असा कीर्तनाचा महिमा, अनेक प्रकारचे महिमे आहेत. पैकी आजचा दिवस इतका गोड आहे माऊली महाराज, किती गोड आहे सांगून जाईल मी तुम्हाला. ओय ओय फुलं नंतर वाहू आपण. बाबाजी आहेत, बाबाजी आले की मग बाबाजी तिकडे आले की मग फुलाचं उधळण करू आपण. थोडं थांबा फक्त, लय फुलं टाकायची आहेत आपल्याला आज, हा? लय गोड आहे महिमा. आपण सांगायला महिमा, आजच्या दिवसाचा महिमा ऐकून ठेवा, ऐकून ठेवा, लक्ष देऊन ऐका, लय देहाचे कान करून ऐका. तुम्ही नाही ऐकलेलं आहे, तुम्ही म्हणाला अजिबात नाही, एकही शब्द यातला ऐकलेला नाही. असा गोड महिमा आजच्या दिवसाचा तुम्हाला सांगतो. भजन करा विठ्ठल. धर्मध्वज नावाच्या राजाला तुळशी कन्ये जन्म घेते. तुळशी माता कन्या म्हणून धर्मध्वजाच्या पोटी जन्म घेते. आजच्या दिवसाचं महत्व आहे, आजच्या दिवसाचा महिमा आहे. कारण तुळशीनं सुरुवात होते, दिवसाची सुरुवात ही तुळशीनं होते. घराच्या बाहेर ज्या वेळेला आपला वारकरी पहिल्यांदा पडतो त्या वेळेला पहिले त्यानं पहिली पूजा ही तुळशीची करायची आहे. उमरा ओलांडला की तुळशीची, घरात काय पूजलं हे नाही, पण बाहेर निघलं की तुळशीच्या पूजेनं वारकऱ्याची जीवनाची नाही दिवसाची सुरुवात होत असते. वारकऱ्याची सुरुवातच तिथून आहे आणि अंत सुद्धा तिथंच होतो माणसाचा. तुम्ही म्हणाल हो शेवट तुळस लागते, कोणी मानो ना मानो. बाबाजी एक विज्ञान सांगू, माफी मागून, कीर्तनात नाही बोलत मी विज्ञानाविषयी, कारण ती आपल्या पुस्तकात, ती पुस्तकं आपल्या ग्रंथात बसत नाही, नाही ती विरुद्ध भाषा आहे सगळा. पण सांगतो विज्ञान आहे. विज्ञान माऊली महाराज असं सांगतं, माणूस मेल्याच्या नंतर, श्यामबाबा मेला समजा, मरत नाही लगी पण मेला, जाणारच आहे एक दिवस, मेला. मेल्याच्या नंतर माणसाला कोणता रोग झालाय सांगता येत नाही, रोगाशिवाय मरत नाही. ज्ञानोबाराय गोड लिहितात, ज्ञानोबाराय सांगतात की आटावे होती जळचर तै डोई पावले ढिवर पडावे वय शरीर पै रोगाची आज्ञा. कोणा तरी रोग आल्याशिवाय शरीर संपत नाही, शरीर पडत नाही, शरीर टाकत नाही. आत्मा बाहेर निघत असताना कोण्या तरी रोगाला यावं लागतं आणि याला बाहेर काढावं लागतं. ही प्रक्रियाच आहे मरणाची, हे मरण आहे. असं मेल्याच्या नंतर याच्या शरीरामध्ये काय रोग आहे माहीत नाही, मग याच्या शरीरामधून ते अनावश्यक असणारे घटक बाहेर पडतील, ते किटाणू बाहेर पडतील आणि तुम्हा आपल्याला रडणाराला ते किटाणू बाधतील, त्याला ते लडकतील. अण्णासाहेब जर ते किटाणू त्याच्या आजाराचे किटाणू आपल्याला आले तर तो आजार आपल्यालाही होऊन आपणही मरण्याची शंका आहे. मग ते किटाणू जर मारायचे असतील तर त्यासाठी एक उपाय आहे. काय? तुळशीची चार पानं घ्यायची, त्याच्या तोंडावर ठेवायची, मधून निघणारे किटाणू त्या तुळशीला घाबरत असतील नाही तर आल्यावर मरत तरी असतील. म्हणून शेवटच्या वेळेला तुळस आहे. मग त्यानं आयुष्यभर किती जरी लाल रंगाच्या, ढवळ्या रंगाच्या, पिवळ्या बाटल्या कितीही कान्या केल्या असतील तरीही खामगावकर तरीही त्याला शेवटच्या वेळेला चार पानं हे त्याच्या तोंडावर तुळशीचे ठेवा लागतात. म्हणून दिवसाची सुरुवात वारकऱ्यानं करायची काय, तर त्याला पक्क माहित आहे मरणाच्या टायमाला हेच लागणार.
म्हणून करता तुळशीची खूप गरज आहे. चला, असा असणार आजचा दिवस मी सांगत होतो तुम्हाला, आजचा दिवस इतका पवित्र आहे, इतका गोड आहे. आजच्या दिवसाचा महिमा लय गोड आहे. आपण पंढरपुराहून सगळे वारकरी परत आलो, बरोबर? त्या वेळेला देव झोपला. देवशयनी एकादशी नाव आहे, म्हणजे आता देवानं विश्रांतीला घेतलंय, आता देव कुस बदलणार आहे. त्याला एकादशीला काय म्हणतात? पापंकुशा एकादशी. असं कान होतो देव, इकडची कानी इकडं बदलतो. झोपात तुम्ही काना बदला त्या का? नाचून नाचून दमल्यावर काला कान्या बदलीत आलाय, तोंड तोंड वाचून पडत तिथं काकड्याला उठ ना, कसं आहे नाही, पण ती काणी बदलते, बरोबर? कळ लागली का नाही? चला, आता देव झोपला आणि देव झोपल्याच्या नंतर मग आता सगळ्यांनी ठरलं, अरे हो देव झोपलेत खरं आहे. मग ती तिथली मंडळी जी स्थानावर गेलेली मंडळी आहे ती तिथंच पंढरपूरला चातुर्मासाला थांबली. मग काय कीर्तनकारांना पैसे कमावण्याकरता ती आली घरी. बाकी थांबले, पण ज्याला लय पैशाची गरज आहे ती आली इकडं. ते म्हणले आम्ही जातो गावाकडं आणि मग तुम्ही थांबा इकडं, बाकीचे कीर्तन बिर्तन झोडतो म्हणले चार महिने आम्ही. ती मंडळी थांबली तिकडं. मग घरी येताल ना, मग तुम्ही असं नाही जायचं. मग शास्त्राने यांना दंड घातला बाबाजी, लय गोड दंड घातला. म्हणले काय करायचं आता घरी जाताल ना, पहिलीची एकादशी येईल. म्हटले बरं बरं बरं. मग त्या एकादशीला तुळशी मातेचं पूजन करायचं. म्हणले हो हो. कामिका नावाची एकादशी येईल पंढरपुराहून घरी आल्यावर. आजच्या दिवसाचं महत्व लक्षात घ्या, ऐकून ठेवा, पुढच्या वर्षी करायचंय. आता चानस गेला, आता नाही, आता नाही, आता पुढच्याच वर्षी भेटायचं परत. हे मी सांगणार आहे याच्यासाठी काय फळ आहे आजच्या दिवसाचं, काय महत्व आहे, काय महिमा आहे आजच्या दिवसाचा. भजन करा विठ्ठल. धर्मध्वज नावाच्या राजाला एक कन्या झाली, जी वृंदा होती माग, तीच कन्या तुळशी रूपानं जन्माला आली. आणि ती कन्या एक दिवशीचा प्रसंग आहे ऋषी बाबा, अरण्यामधून ती कन्या देवदर्शनासाठी चाललेली आहे. आणि देव अरण्यातच आहे. देव काय असे खाली इकडं तिकडं कुठं नाही, देव असे अडचण्या जागाला, डोंगराला, दर्याला, साबरामध्ये, काट्यामध्ये देव बसलेले. दर्शनासाठी जात असताना काही सेनापती बरोबर आहेत, काही राजकन्येच्या बरोबर, तिच्या बरोबर असणाऱ्या तिच्या मैत्रिणी आहेत. रस्त्यानं चालत असताना एका कोणावड्यामध्ये गणपती बाप्पा बसलेले दिसले. गणपती बाप्पा कोणाची तरी आराधना करतात. या कन्याच्या मनात आलं, ती चेष्टा करायला गेली. आजच्या दिवसाचं सांगतोय मी महत्व. ती चेष्टा करायला गेली, गणपती बाप्पाकडे पाहिलं, अय मोठा पोटाच्या, आणि जिला लई रूप असतं का, बरं का पोरो, जिला लई रूप असतं का ती थट्टाच करते कोणाची तरी. हा ती हसली गणपती बाप्पाला, ए मोठ्या पोटाच्या, ए मोठ्या कानाच्या, का बसलास रे? तिला काय माहित होतं गणपती बाप्पा आहे. हा ती राजाची कन्या म्हणजे म जे आता बोलू नाही या गादीवर बोलायची जागा नाही, पण मस्तीत आलेली ती कोणाला जुमानत नाही. नाही नाही ती पैशाची मस्तीची असतात ना मोठ्या लेकाची, हा ती मोठ्या बापाची, हा ती जुमानत नाही, कोणाला बोलत नाही व्यवस्थित. ती लागले ते टो गणपती बाप्पाला टोमणं मारायला बोलायला लागले, ए मोठ्या पोटाच्या पोरा, ए ओय हवा येऊ दे आम्हाला तिकडचं. आणि हस हसता हसता गणपती बाप्पाची ते साधना चालू होती. गणपती बाप्पाची साधना मोडली. बाप्पानं तिच्याकडे पाहायला, पुरी का हसून राहिली मला, का बोलते का? म्हटले बाप्पा कोण आहेस रे तू, इथं का बसलास आमच्या रस्त्यामध्ये? सांगितलं मला काय नाही बाप नाही बुवा, बसलोय असं अरण्यामध्ये, जाणारे येणार कोण काय भीक घालतं का? हा भीक घालते ना म्हटले, माझा माझा नवरा होतोस का? इतकं खालच्या भाषेत बोलली गेली. आणि ती बोलली, गणपती बाप्पाला थोडा राग आला. गणपती बाप्पा बुद्धीची देवता आहेत, गणपती बाप्पानं सहनच नाही केलं. ऋषी बाबा गणपती बाप्पा म्हणले लईच हौस आहे का तुला, कामवासना तयार झाली का तुझी नवरा करण्या इतपत? ऐक पुरी, आता जरी नाही ना पण एका राक्षसाबरोबर तुझा विवाह होईल आणि तो राक्षस तुझी कामवासना पूर्ण करेल. आजचा दिवस तो राक्षस तुझी कामवासना पूर्ण करेल. ज्या वेळेला तुझी कामवासना पूर्ण होईल का त्यानंतर तुझं एक झाड तयार होईल आणि मग ते झाड सगळे लोक येतील आणि पाहतील हे कोणाचं आहे. म्हटले कन्या मातली आणि ती गणपती बाप्पाला जाऊन बोलली. ती म्हटली खरं सांगा तुम्ही कोण आहे? आणि असं झटपटलं का एकदा ते झाड, हा झाड झटपटलं का मग टाळ्यावर येत असतं. लय बोलायला मला ते बुवा शोभत नाही इथं, मी बोलत पण नाही ते, जाऊ द्या. मग ते कन्याला भगवंतानं त्या गणपती बाप्पानं रूप दाखवलं, लाजली, बाप्पा चूक झाली काहीतरी उपवर द्या. भगवंत म्हणले मी एकतर कोणावर रागवतच नाही, आणि रागवलो बाय तुझ्यावर रागवलो, राग नको मानू, पण माझ्यावर जो कोणी असा काही आघात करील याचा नाश मी असाच करत असतो. माझ्या बापापासून परंपरा अशीच आहे आमची बापदाद्याची, त्याची परंपरा लय मोठी सांगितली त्यानं. एवढा वेळ माझ्याकडे नाही, मला महिमा सांगायचा आहे आजच्या दिवसाचा, कारण महिमेचा अभंग घेतलाय म्हणून. बापानं उपवर त्या मुलीला दिला. ऐके पुरी, वाटतं ना तुला यातून मुक्त व्हायचंयस, एक काम कर, ज्या वेळेला तू ते वृक्ष होशील ना त्या वेळेला जगाचा, सगळ्या जगाचा पापाचा बोजा हलका करण्याची शक्ती तुला देऊ का? ती करशील का तू? म्हटले हो करीन ना. काय करायला लागेल? तू तुळशीचं झाड हो.
एक रुंदा झालेली ते एक उदाहरण आहे आपल्या पुढे, आणि हे कामिका एकादशीचं एक उदाहरण आहे. ही कामिका एकादशीची कथा आहे. जर हे वृक्ष झालं तर लोक तुला पुजतील, तुझ्याजवळ भगवान विष्णूचा वास असेल. कामिका नावाची एकादशी तिची काम वासना पूर्ण करण्याकरता तिनं मागितलं होतं, म्हणून कामिका हे नाव या एकादशीला पडलं. अनेक लोकांनी आज मला मी स्टेटस ठेवलेलं होतं, ज्याने ज्यानं पाहिलं असेल त्याने त्याने लोकांनी विचारलं हे कामिका आबा नाव का पडलं? मग कामिका नाव म्हणलं संध्याकाळी कीर्तनाला या म्हणजे कळून तुम्हाला कामिका नाव का पडलं. तिची काम वासना पूर्ण करण्याकरता भगवंताकडे तिनं नवरा मागितला, नवरा नाही झाला, एक राक्षसाला पती करून घ्यावं लागलं. अशी ती कन्या वृक्ष झाली. त्या कन्येची आज पूजा करायला सांगितली बाप्पानं. काय करायचं म्हटले, काहीही वेगळं करायचं नाही, तुळशीला एक लोटा पाणी अर्पण करायचं, गंध अक्षता लावायचा आणि तुळशी मातेजवळ हात जोडून विनंती करायची. वर्षभराच्या तुम्ही चोवीस एकादशी मधून जे काय पुण्य मिळवणार नाही ना, आजच्या ह्या तुम्हाला तुळशी पूजनामधून ते पुण्य मिळणार होतं. आज जे तुम्ही मागितलं ती ती तुळशी मैया तुम्हाला देणार होती. म्हणले आम्ही हे केलं नाही, मग नाही ना केलं तुम्ही पूजन, फक्त ही कथा जरी तुम्ही श्रवण केली तरी तुम्हाला हे पुण्य मिळणार. ही कथा तुम्ही आज ऐकली ना राजा हो, तुम्हाला जे मागितलं ते मिळणार. विठ्ठल. तुळशीचा महिमा अनेक प्रकारानं महाराज साधू संतांना सांगितलेला आहे. चला, असा गोड असा आजच्या दिवसाचं महत्व आहे. म्हणून पुढच्या वर्षापासून महिला मंडळी एक काम करायचं. मला एका ताईनं कीर्तनानंतर असा प्रश्न ऋषिकेश महाराज विचारलेला, दर्शनासाठी आले, आम्ही कोणाला दर्शन काय घेऊ देत नाही, कारण दर्शन इतपत आमची पात्रता नाही. पण त्या ताईने एक प्रश्न मला मला तुळशीबद्दल सांगायला खूप आवडतं. मी तुळशीवरची बरीच कीर्तनं केली. तुळशी मैया माझी खूप प्रिय आहेत, इतकी प्रिय आहेत, का प्रिय आहेत सांगू तुम्हाला. तुळशी जर नसती गळ्यामध्ये तर महाराज आम्हाला जगानं म्हणलं, ज्याच्या गळ्यात तुळशी नाही त्याला जाऊ द्या बोलू नाही. विठ्ठल विठ्ठल. मग तिनं मला प्रश्न विचारला, बाबा तुळशीला पाणी किती घातलं पाहिजे? काय मोजमाप आहे की याचं मोजमाप आहे का? तुळशीला पाणी किती घातलं पाहिजे? प्रत्येकाच्या दरवाजामध्ये तुळस आहे. माऊली महाराज किती पाणी ओतलं पाहिजे तुळशीला? आता याला काय प्रमाण नाही, पण याला एक प्रमाण बसतं. काय प्रमाण आहे? भूक लागली म्हटलं ताई साहेब तुम्हाला, म्हणे हो, किती खाल्लं पाहिजे? हा, पोट बाबा पोट बरोबर बरोबर का नाही? आणि पोटाच्या वरलोड जर खाल्लं तर मागचा दरवाजा उघडतो, बरोबर का नाही? कुठून तरी ते बाहेर निघन का नाही? अरे तिला जास्त होऊ नये एवढं पाणी टाकावं. आता पावसाळ्याचे दिवस आहे, बरोबर. बऱ्याच लोकांच्या तुळशी वाळून चालल्या. काय महिला म्हणल्या, बाई नेमकं पुढं म्हणल्या आमचा व्रताचा टाइम आला आणि बाया माहे तुळस वाळून चालली. अरे तू सकाळी उठली का बादली भर जर तिच्या आळ्यात पाणी ओतत असेल तर ती वा वरूनही पाणी तू ओतती, किती पाणी द्यावं बाबा. तुळशी का वाळा त्यात माहिती आहे? नियम नाही आपल्याकडं.
जशी भूक लागली तेवढंच द्यावं ना, माझ्या तुळशी मैयाला सुद्धा तेवढंच देत चला. तुळशी मैया प्रसन्न होत असते. ज्या घराच्या पुढची तुळस वाळली ना, महिला मंडळ आठ दिवस जेवायचं नाही, आठ दिवस जेवू नका. आठ दिवसानं तुळशी मैया नाही हिरवी झाली ना, उद्यापासून कीर्तन सोडून देईल गड्या. अनुभव सांगन तुम्हाला, करून बघा, तुम्ही करून बघा. अनेक ही संत मंडळी बसलीत माझ्या पुढे. हो, आपण साधण्याला बसा, आपण साधना करा, साधनेला आपण देव काय येत नाही माहितीये का? आपण देवाला हाक मारत नाही. आला नाही का? द्रौपदीला वस्त्र पुरवले, हाक मारली देवाला. कोणाकडे? अहो आपण बोलवत नाही. जाऊ दे, आता विषय आपला महिमेचा आहे. असा गोड असा तुळशीचा आजच्या दिवसाचा महिमा आहे. आज आपण अभंग निवडलेला आहेत. याच अनुषंगाने मला सहज बुद्धी सुचली, काय करावं काय करावं. माझ्या निवृत्ती दादाने मला बुद्धी दिली. दादा म्हणले एक काम करा, तुळशीचा महिमा तुम्हाला थोडा सांगता येईल ना, मग महिमेवरच आजचा दिवस घेतला तर म्हटले गोड आहे. म्हणून ऐका महिमा आवडीची, बोरे खाय बिल्लटीची, थोर प्रेमाचा भुकेला हाची दुष्काळ तयाला. तुम्ही लेट आलात म्हणून तुमच्यासाठी हे सगळं परत पुन्हा एकदा सांगण्याचा प्रयत्न केला. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.